नमस्कार प्रिय दर्शक मित्रांनो, आपलं स्वागत आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Saisharaja ॲस्ट्रोवास्तू. मित्रांनो, मी ज्योतिष महेश भानुदास गोळे पुण्यातून आपल्या सेवेमध्ये आपला ज्योतिष सखा म्हणा, ज्योतिष मार्गदर्शक म्हणा किंवा ज्योतिष सेवक म्हणा, आपल्या सेवेत पुन्हा एकदा उपस्थित आहे. आम्ही या चॅनल सुरू केल्यापासून या व्हिडिओची एक सिरीज सुरू केली ज्याच्यामध्ये आम्ही कुंडलीतले जे बारा भाव आहेत या बारा भावांबद्दल माहिती देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करत आहोत. यातील टोटल एकूण आठ भावांपर्यंत आम्ही आतापर्यंत व्हिडिओ बनवले आणि आता हा आजचा नवव्या भावाबद्दल आपण चर्चा करूया की नव्या भावातने नेमकं काय बघितलं जातं, नवं जे घर आहे कुंडलीतील ते आपल्याला काय सांगतं याचा विचार करूया. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ ईश्वराचं नाव घेऊन. तर मित्रांनो, कुंडलीतलं हे नवं भाव याचं फार महत्त्व आहे. का महत्त्व आहे की आपल्याला कोणालाही कसं वाटतं की आपण नशीबवान असावं, म्हणजे नशीब आपल्याला म्हणजे चा इतकं चांगलं नशीब असावं की कुठलीही गोष्ट आपण जर विचार केला की ती आपल्याला मिळावी. आपण म्हणतो ना की माझ्या नशिबात हे आहे, मला मिळालं. बरेच लोक म्हणतात अरे माझ्या नशिबातच नाही, किती प्रयत्न केले नशीब साथ देत नाही. ते नशीब कुठून पाहिलं जातं तर या नवव्या भावातून. ज्याचा नववा भाव चांगला असेल तर त्याचं नशीब हे बलवत्तर असतं आणि कुठल्याही प्रकारचं जी गोष्ट आपण करायला जातात तर जेव्हा नशिबाची आपल्याला साथ मिळते त्याच्यामध्ये यश निश्चितपणे लिहिलेलं असतं. याच्या उलट जर आपल्या नव्या भावामध्ये काही दोष निर्माण झाले असतील किंवा काही दुर्योग असतील तर मात्र कितीही प्रयत्न करा, नशीब आपचे दरवाजे बंदच राहतात, नशिबाचे दरवाजे उघडत नाहीत. किती त्याच्यात आपण जाऊन आदळा आपटा मेहनत करा पण हे नशीब आपल्याला काही साथ देत नाही. आणि कशामुळे होतं की नव्या घरामध्ये काही अयोग्य असं तिथे दोष निर्माण झाला असेल तर त्यामुळे. दुसरं, माणूस आध्यात्मिक किती आहे, धार्मिक किती. आता हे आपण कलियुगामध्ये आहोत आणि कलियुगामध्ये असल्यामुळे भौतिकवाद, भौतिकता याच्याकडे जास्त जरी कल असला तरी सरते शेवटी आपल्याला प्रभूच्या चरणामध्ये लीन व्हायचं आहे. आणि हे प्रभूच्या चरणामध्ये जे लीन होणं आहे, ज्याला आपण सनातन धर्मामध्ये मोक्ष असं म्हटलं आहे, तर या मोक्षापर्यंत जर पोहोचायचं असेल तर धार्मिकता आणि आध्यात्मिकता हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे आपल्या म्हणजे महाराष्ट्राला तर संत परंपरा आहे, ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील. तुकाराम महाराजांनी म्हट पण म्हटलेलंच आहे की संसार करून परमार्थ साधला पाहिजे. म्हणजे संसार करत जरी असलो तरी त्यातून आपल्याला परमार्थाकडे गेलं पाहिजे. म्हणजेच काय केलं पाहिजे तर अध्यात्म आणि धार्मिकता यांची कास सोडता कामा नये. जरी आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपले भौतिकता, इतर व्यवहार करत असू, त्याच्यामध्ये स्वार्थ असेल, पण हे सगळं करत असताना सुद्धा आपल्याला परमार्थाचा विचार केला पाहिजे आणि या भौतिकतेकडून थोडा विचार देवासाठी, धर्मासाठी कडून आपण ती कामं सुद्धा केली पाहिजे. तर याचा विचार सुद्धा या नवम भावातून केला जातो. म्हणजे जर नवम भाव चांगला असेल, तिथे चांगले योग असतील, चांगले तिथे ग्रहांचं तिथे उत्तम असं तिथं बैठक जमली असेल तर तो मनुष्य अत्यंत धार्मिक असतो, धर्माप्रती कटिबद्ध असतो आणि धर्मासाठी तो निश्चित काही ना काही करणं किंवा अध्यात्माप्रती त्याची रुची असते आणि आध्यात्मिक शास्त्रातलं वाचन करणं, अध्यात्माचं ज्ञान घेणं, जप करणं, दान करणं याच्यामध्ये तो अग्रेसर राहतो. आणि याच्या विपरीत जर तिथं काही दोष निर्माण झाले असतील तर आपल्याला हा मनुष्य धर्मापासून दूर गेलेला, अधर्मी म्हणता येईल त्याला, किंवा धर्मावर विश्वास नसलेला, स्वतःच्या धर्माचा अपमान करणारा, स्वतःच्या धर्माला एका त्या कटघऱ्यामध्ये आणून त्याच्यावरती प्रश्न निर्माण करणारा असा व्यक्ती या नवम घरातील दोषांमुळे बनू शकतो. तिथं गुरु महाराज असतील, केतू महाराज असतील तर थोडं अधिक चांगलं त्याला म्हटलं, शुक्र असतील तर आपल्याला असं दिसतं की धार्मिकतेकडे त्या व्यक्तीचा एक कल आपल्याला पाहायला मिळतो. तिसरं, या नवव्या घरातून दूरच्या यात्रा ज्या असतात, म्हणजे आपल्या जिल्ह्यापेक्षा राज्यामधल्या यात्रा, अन्य राज्यामध्ये, अन्य देशामधील यात्रा, तर या यात्रा ज्या आहेत त्या यात्रांचा सुद्धा विचार या नवव्या भावातून केला जातो. नव्या घरामध्ये जर आपल्या चांगल्या ग्रहांचं, जसं आम्ही म्हणतो योग असतील, चांगले ग्रह असतील, चांगले योग बनले असतील तर आपल्याला या लांब पल्ल्याच्या यात्रांमधून अत्यंत चांगला लाभ होताना मिळतो. मग तो धार्मिक असेल, आर्थिक असेल, अन्य कुठलाही जो आपण आपण विचार करता की या यात्रेच्या माध्यमातून मला मिळावं, तर ते सुख, तो आनंद आपल्याला या यात्रेच्या माध्यमातून मिळू शकतो. याच्या विपरीत जर तिथे ग्रहांचं काहीतरी दुर्योग जमले असतील किंवा दोष निर्माण झाले असतील तर या यात्रा त्रासदायक, कष्टकारक आणि आपल्याला जे अपेक्षित असं जे त्यातून साध्य मिळायला हवं ते साध्य न मिळताना आपल्याला दिसतं. तर या यात्रांचा सुद्धा विचार नव्या भावातून केला जातो. याच्या व्यतिरिक्त उच्च शिक्षण जे आहे त्याचा विचार देखील या नव्या भावातून केला जातो. म्हणजे माध्यमिक शिक्षण झालं आता तर काही पुढच्या उच्च शिक्षणासाठी मनुष्य तयारी करत असेल, म्हणजे समजा आता कोणी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, आता पुढं काय करायचं, दहावी बारावी झाली आहे, आर्ट्स आम मी आर्ट्स करू, कॉमर्स करू, सायन्स करू, कशामध्ये माझी पुढची प्रशिक्षण घेऊ, तर यांचा विचार देखील नवम घरातून केला जातो. नवम घरामध्ये जर चांगले ग्रह असतील, चांगले योग असतील तर उच्च शिक्षण हे अगदी चांगलं होतं, कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि यश आपल्याला तिथं पाहायला मिळतं. याच्या उलट जर नवम घरामध्ये काही दोष असतील, ग्रहांचं काही त्या ठिकाणी चुकीचे अशा कॉम्बिनेशन्स असतील तर मात्र आपल्याला उच्च शिक्षणामध्ये अडचणी येताना दिसतात. बऱ्याचदा असं होतं, आपण पाहतो काही मुलं की शिक्षण चांगलं झालं, हुशार आहेत, बारावीमध्ये चांगले मार्क्स मिळाले, पण पुढच्या शिक्षणाला बऱ्याचदा आर्थिक विषय नसतो किंवा तिकडे जाऊन बिघडतात आणि मग ग्रॅज्युएशन कंप्लीट होत नाही किंवा त्याला अधिक वर्ष लागतात, त्या उच्च शिक्षण घेता घेता अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. ते सगळं या नव्या घरातील काही दोष असतील तर त्याच्यामुळे आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपण सांगा की आपल्या घरातील आपल्या ओळखीच्या व्यक्तींचं, आपल्या नातेवाईकांचं नव्या घरामधून आपल्याला काय दर्शवता येतं? काय त्यांचं उच्च शिक्षण चांगलं झालं आहे, अधिक लांबच्या यात्रा करतात आणि यात्रांमधून लाभ त्यांना मिळतोय का किंवा तुम्हाला मिळतोय का? या सगळ्यांचा विचार करून तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. या संबंधित काही आपले प्रश्न असतील तर आम्ही आमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण आम्हाला प्रश्न विचारून आपण करू शकता. आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.